sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. फोंडाघाट येथे आज सायंकाळी शिवसेना उबाठा इंडिया आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारार्थ उबाठा शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांच्या नेतृत्वात भव्य मशाल दिंडी काढण्यात आली. यावेळी बोलताना जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांनी सत्ताधिकारी विरोधकांवर हल्लाबोल करताना जनता आता त्यांच्या भूलथापांना कंटाळली असून महागाईने हैराण झाली आहे. त्यामुळे मशाल हे चिन्ह घेऊन उभे असलेले आघाडीचे उमेदवार हेच सर्वाधिक मताधिक्याने विजयी होणार असा विश्वास व्यक्त केला. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष यांनी सांगितले की जिल्ह्यातील शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पेटून उठली असून सत्ताधिकारी पक्षांनी सत्तेचा दुरुपयोग करत पक्ष फोडण्याचे काम केले आहे. तसेच जनतेला महागाई, बेरोजगारीच्या खाईत ढकलणाऱ्या या भाजपा पक्षाला धडा शिकवण्यासाठी सर्वच जण एकत्र काम करत असून यावेळी कोणीही कितीही खोटा प्रचार केला तरी विनायक राऊतच हे खासदार म्हणून दोन लाखापेक्षा जास्त मताधिक्याने निवडून येणार असा विश्वास व्यक्त केला.
या निवडणुकीच्या निमित्तानं जवळजवळ बावीसशे गाव, तेवीस हजार वाड्या, जवळजवळ चिपळूणपासून दोडामार्गपर्यंत साडेतीनशे ते पाचशे किलोमीटरचं अंतर या सगळ्या मतदारांपर्यंत खासदार विनायक राऊत हे अनेकदा पोहोचले आहेत. मेळावा बैठका असतील, बैठका असतील, जाहीर सभा असतील, या सगळ्याच्या सभेच्या माध्यमातून ते बरेच खासदार विनायक राऊत त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. जनतेचा आशीर्वाद आणि प्रेम हे त्यांना त्या ठिकाणी मिळतंय आणि गेली दहा वर्ष या विभागाचे खासदार म्हणून त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे, अतिशय चांगला जनसंपर्क ठेवलेला आहे. या भागाचा विकास खासदार म्हणून खासदारच्या निधी माध्यमातून केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणामध्ये निधी या मतदारसंघामध्ये आणलेला आहे आणि जवळजवळ अडीच लाखाच्या मताधिक्यानं खासदार विनायक राऊत हे तिसऱ्यांदा खासदार होतील आणि विजयाची हॅट्रिक जनतेच्या आशीर्वादावर पूर्ण करतील.